पाचोरा तालुक्यातील अंबेवडगाव ते कुऱ्हाड खुर्द या गावांसाठी जोडणारा 6 किलोमीटर अंतराचा रस्ता मागील 10 महिन्यांपूर्वी बनवण्यात आला आहे. परंतु हा रस्ता बनवताना अंबेवडगाव गावापासून थोड्याच अंतरावर दोन शेतकऱ्यांनी हा आम्ही करू देणार नाही असा वाद घालून या रस्त्याचे डांबरीकरणासह अडथळा आणला आहे. परंतु आता पावसाचे दिवस असल्याने या ठिकाणी दररोज अपघात होत आहेत. म्हणून अंबेवडगाव येथील वकील मंगेश गायकवाड व काही ग्रामस्थांनी या रस्त्याचे काम त्वरित पूर्ण करावे, अन्यथा आम्ही थेट माननीय तहसीलदार साहेबांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करू असे जाहीर केले आहे. कारण अंबेवडगाव ते कुऱ्हाड खुर्द हा रस्ता जळगाव जाण्यासाठी अत्यंत कमी अंतराचा असल्याने 10 ते 12 खेडेगावातील लोकांना व शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट मंगेश गायकवाड. आता आपण या कुऱ्हाड ते आंबेवडगाव रस्त्यावर उभे आहोत. हा जो रस्ता आहे हा मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून मागच्या एक 10 महिन्यापूर्वी हा पूर्ण झालेला आहे. या रस्त्यामध्ये हा जो काही अपूर्ण भाग आपल्याला दिसतोय आमच्या मागे, तर हा दोन शेतकऱ्यांच्या आपसी वादामुळे की एक शेतकऱ्याचं म्हणणं आहे की दुसऱ्याच्या शेतातून आहे, दुसऱ्याचं म्हणणं आहे की जसा आहे तसा या पद्धतीने तो करावा, या वादामुळे या रस्त्याचं काम रखडलेलं आहे. हा रस्ता जळगाव जाण्यासाठी जे पंचक्रोशीतील लोकांना जवळपास 10 ते 12 किलोमीटरचा फेरा याच्यामुळे वाचतो. हा दोन गावांना जोडणारा रस्ता आहे. कुऱ्हाड आंबेवडगाव गावामध्ये गावांना जोडणारा रस्ता असल्यामुळे इथून सतत वर्दळ असते आणि आता सध्या या अतिवृष्टीमुळे या रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत, चिखल झालेला आहे. त्यामुळे लोकांना जाण्या येण्यासाठी अडचणीचं होतं आहे, वाहनांचे अपघात होत आहे, शेतकऱ्यांना जे जे काही पशुधन आहे त्या पशुधनाचं नुकसान होण्याची याच्यामुळे शक्यता आहे. तर आमची अशी विनंती आहे की हा रस्ता जो आहे, जे अपूर्ण काम आहे, तातडीनं पूर्ण करण्यात यावं. या संदर्भाचं निवेदन आम्ही यापूर्वी संबंधित विभागाला, तहसीलदार साहेब, आमदार साहेब, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे कार्यकारी अभियंत्यांना दिलेलं आहे, परंतु त्यांनी आज तागायत दखल घेतलेली नाही आहे. तसेच वडगाव आंबे ग्रामपंचायतीने देखील या संदर्भात ठराव केलेला आहे. तसेच त्या ठरावाचे कागदपत्र देखील या संबंधित विभागाला पाठवलेले आहे, परंतु एक एक कोणीही याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. म्हणून
भविष्यात शेतीमाल तयार झाल्यावर गाडीतून आणताना काय प्रॉब्लेम येणार?
भविष्यात याच्यामध्ये हे जे खड्डे जर आपण पाहिले त्याच्यामध्ये पशुधन शेतकऱ्यांचं नुकसान होऊ शकतं, बैलाचे पाय मोडू शकतात, गाडी पलटी होऊ शकते, पर्यायानं एखाद्या वेळेस जीवितहानी सुद्धा होऊ शकते, मालाचं नुकसान होईल. आणि आता आम्ही गेल्या कालच महाशय तहसीलदार साहेब तसेच आमदार साहेब, मुख्यमंत्री सडक योजनेचे जे काही कार्यकारी अभियंता आहे यांना देखील हे निवेदन दिलेलं आहे की या रस्त्याचं जर कधी 15 दिवसाच्या आत काम पूर्ण नाही झालं तर आम्ही संपूर्ण जे काही शेतकरी आहेत हे महाशय तहसीलदार साहेब यांच्या कॅबिनमध्ये 2 ऑगस्ट म्हणजे गांधी जयंतीच्या दिवशी गांधीगिरी पद्धतीने आंदोलन करून त्यांच्या कार्यालयामध्ये हा रस्ता जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन करणार आहे.
तर तुम्ही कायदे तज्ञ आहेत. आजच्या शासन प्रशासनाला आंदोलनाची तलब झाली असं काही वाटतं का तुम्हाला, की आंदोलन केल्याशिवाय समस्या सुटत नाही?
आता जवळपास तसंच आहे, तसं म्हणाल काही हरकत नाही. कारण हे जे काही प्रशासन आहे हे गेंड्याची कातडी घातलेलं आहे. यांना काही तुम्ही कोणी किती आरोळ्या मारता काही फरक पडत नाही. ज्यावेळेस एखादी आंदोलनाचं हत्यार ज्यावेळेस उपसलं जातं त्याच वेळेस हे कुठेतरी जागे होत आहे.
जखमेची भाषा कळत नाही.
म्हणून हे झोपलेले जे आहे त्यांना जागे करण्यासाठी आंदोलन आहे.